महायुती सरकारमधल्या तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत वाद आणि कुरघोडीचं राजकारण चालत असल्याचं नेहमीच ऐकायला मिळतं. आणि अशातच आता मुख्यमंत्री फडणवीसांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर नंतर आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या खात्यावरही अंकुश लावलाय अशी चर्चा आहे. त्यानुसार आता नगरविकास खात्याच्या मोठ्या रकमेच्या निधी वाटपासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांची मंजुरी ही बंधनकारक असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निधी वाटपाला मुख्यमंत्र्यांनी लगाम घातल्याचं दिसतंय. नगरविकास खात्याकडून फक्त शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आणि नगरसेवकांना रसद पुरवली जाते. मित्रपक्षाच्या आमदारांना तितकासा निधी मिळत नाही अशी कुजबूज महायुतीच्या गोटात होती. त्यामुळे फडणवीसांनी आता नगरविकास खात्याच्या कारभारात लक्ष द्यायचं ठरवलंय. याआधी अजित पवारांच्या अर्थ खात्याच्या फायलीवरही फडणवीसांनी असंच लक्ष घातलेलं होतं. तर नगरविकास खात्याकडे आता खास लक्ष मुख्यमंत्री देणार आहेत असं कळतंय. याआधी अर्थ खात्यातले काही मोठे निर्णय, महत्त्वाचे निर्णय ज्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवून मुख्यमंत्री आहेत असं समोर आलेलं होतं, तशी बातमी आलेली होती. आणि आता नगरविकास खातं जे आहे एकनाथ शिंदेकडे आणि अर्थ खातं जे आहे अजित पवारांकडे, त्यामुळे आता अंतिम निर्णय हे फडणवीसच घेणार या दोन्ही बाबतीत अशी बाब समोर येते. दरम्यान महायुती सरकारमध्ये तिघांचं काम उत्तम सुरू आहे असं मंत्री uday samant म्हणतात. तर wadettiwar आंनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधलाय.
आपण कसं आहे, शब्दप्रयोग आपण केलेला आहे उधळपट्टी. फाईलवर असं कुठेही लिहिलेलं नाही की नगरपालिकेच्या उधळपट्टीला चाप लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे फाईल. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एका ट्रॅकवर काम करतायत, महायुती म्हणून काम करतायत. त्याच्यामुळे उधळपट्टी झाली त्याला चाप लावला, उधळपट्टी झाली नाही म्हणून त्याला चाप लावला नाही, असं सरकारमध्ये कुठेही होत नाही. तिघांचंही बॉन्डिंग अतिशय चांगलं आहे आणि तिघांच्याही नेतृत्वाखाली नगरविकासचं खातं अतिशय चांगल्या पद्धतीनं धावतंय.
आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत, यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या devendra fadnavis आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वरचष्मा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील.